खूप अवघड आहे सप्तशृंगीचा घाट, खूप अवघड आहे सप्तशृंगीचा घाट, रावांचे नाव घेते बसायला टाका पिढे पाट, बसायला टाका पिढे पाट.
दारी होता टेबल त्यावर होता फोन, फोनची वाजली बेल. दारी होता टेबल त्यावर होता फोन, फोनची वाजली बेल. रावांच्या आणि माझ्या संसाराचा गगनात गेला वेल, गगनात गेला वेल. मी आहे सुंदर राव आहे लाखात एक नंबर. मी आहे सुंदर राव आहे लाखात एक नंबर. नाव ऐकले सर्वांनी आता काढा रुपये शंभर, आता काढा रुपये शंभर. सूर्य उगवला पूर्वेला प्रकाश पडला दारात. सूर्य उगवला पूर्वेला प्रकाश पडला दारात. सासूबाई बसल्या दारात, आता कशी जाऊ मी घरात. गुलाबाचे फूल दिसायला एकदम ताजे, गुलाबाचे फूल दिसायला एकदम ताजे. रावांसारखे मिळाले पती, सौभाग्य माझे, सौभाग्य माझे. पाऊस पडला शेतात रान झाले हिरवेगार. पाऊस पडला शेतात रान झाले हिरवेगार. नदीला आला पूर, शेतकरी झाले आनंदी फार. सोन्याचा मुकुट त्याला जरीचा तुरा, सोन्याचा मुकुट त्याला जरीचा तुरा. राव जसे माझे कोहिनूर हिरा, जसे माझे कोहिनूर हिरा. कृष्णाला बघून राधा हसली, कृष्णाला बघून राधा हसली, टिंबटिंब माझ्या हृदयात बसली.